नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की आज दुपारी बारा वाजतापासून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे आज दुपारी बारा वाजतापासून कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार, याचबरोबर याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत आणि कोणते योजनेचे पैसे आहेत याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण आज दुपारी बारा वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. आणि याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण सुद्धा याच्याबरोबरच होणार आहे. आज यवतमाळ येथे यवतमाळ येथील मानोरा तालुक्यातील पोहरादेवी या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी येणार आहेत. आणि याच याचंच औचित्य साधून, या कार्यक्रमाचंच औचित्य साधून या दोन्ही हप्त्याचं वितरण म्हणजे पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं आणि नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्याचं हे दोन्ही हप्त्याचं वितरण एकूण चार हजार शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी बारा वाजतापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड म्हणजेच लँड सीडिंग, याचबरोबर आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जर गोष्टी यस असतील तर त्यांच्या खात्यामध्ये हे दोन्ही योजनेचे पैसे चार हजार रुपये येतील. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या त्याच्या तिन्हीपैकी एक जरी नो असेल किंवा तिन्ही जरी नो असतील तरी त्यांच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये येणार नाहीत. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या जवळपास अठराव्या हप्त्याकरिता एकूण देशातील जवळपास साडेनऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणीस हजार कोटी रुपये जमा होणार आहेत आणि आपल्या राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार जमा होणार आहेत. आणि याबरोबरच राज्यातील नव्वद लाख पन नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सुद्धा दोन हजार रुपये आज जमा होणार आहेत. त्यामुळे आता नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना जवळपास राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा नमो शेतकरी योजने नमो शेतकरी योजनेविषयी जी आर काढला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून बावीसशे चोपन्न कोटी शहाण्णव लाख रुपयाचा पाचव्या हप्त्याकरिता निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली होती. आणि आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ह्या नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे, नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे आणि दोन्ही एकूण प्रत्येकी शेतकऱ्याला चार हजार रुपये जमा होणार आहेत. आज दुपारी बारा वाजतापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक गोड अपडेट आहे, कारण की येणाऱ्या विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता आता आजपासून किंवा या महिन्यामध्ये कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे आचारसंहितेमुळे हे सर्व पैसे लवकर देण्याचे सरकारनं ठरवलं आहे. कारण की आचारसंहितेमध्ये कोणतंच शासनाचं पेमेंट होत नसतं, त्यामुळे आचारसंहितेमध्ये शेतकऱ्यांचे पैसे लांबतील, त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे लांबू नये याचंच औचित्य साधून त्यासाठी सर शासना सरकारने नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा अठरा हप्ता एकत्र देण्याचे ठरवले आहे. आणि आता आज दुपारी बारा वाजल्यापासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. त्यामुळे या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.